बबू आणि काऊ लगेचच आल्या आल्या खेळायला चालू झाल्यात. हे पहा, इथे लगेच बबूचा मेकअप चालू झालाय. तशी नाही, उलटी तशी, ती खाली आहे. हा अशी. हम्म.
असं झाड अशी का? हा, अशी झाड आहे ना.
हम्म. Happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday. नमस्कार मंडळी, तर मी प्रिया तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललेली आहे आळंदीला माझ्या बहिणीच्या बहिणीला भेटायला. तिला बाळ झालं, मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. घटस्थापनेच्या दिवशी तिची डिलेवरी झाली आणि तिला बॉय झाला. तर मी गेलेच नव्हते भेटायला, घट वगैरे नाही का सगळं काही गोष्टी, त्याच्यामुळे मी काही गेलीच नव्हती. सो मी आज चाललेली आहे, रेडी झाली आहे आणि आता येते आहे गाडी आणि मग मीच चाललेली आहे. मिस्टर येत नाही आहे कारण की शॉप आहे आपलं ओपन. सो चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला कंटिन्यू. तर मी ही गादी घेतलेली आहे बाळासाठी. मी कालच शॉपमध्ये जाऊन ही नवीन घेऊन आले. गादी मोठी आहे, ही फोल्ड करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ती आता ओपन आपल्याला करून नाही बघता येणार. मी तिकडे गेल्यावरती टाकणारच आहे लगेचच, सो तुम्हाला त्यावेळेस पाहायला भेटेल. आता माझी इथे बॅग झालेली आहे तयार आणि येते गाडी म्हणून थांबलो आहे. हा ना बाबू, कुठं चाललोय आपण?
मला माहिती, मी सांगते.
कुठं चाललोय?
मुक्ता दीदीच्या घरी.
कशाला चाललोय?
बाळासाठी.
बाळ बघायला ना निक्की माऊचं. ओके चलो,
Bye bye bye.
Okay. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आता वरती जातो. घरी कोण कोण आलंय, पप्पा वगैरे येणार होते, कोण कोण आलेत आता बघूयात.
कॅम कॅमेरा पण आहे मम्मी.
सो चला.
Hello guys, hello guys. Camera.
तर मी आलेली आहे आत्ताच घरी आणि आल्या आल्या आम्ही जरा फ्रेश वगैरे झालो. लगेच बाहेरून आल्यानंतर बाळाला घ्यायचं नसतं, त्याच्यामुळे मी जरा थांबले, बसले वगैरे. आणि त्याच्यानंतर आ मम्मी हा गा तर त्याच्यानंतर मी बाळाला थोडंसं गुंडळलं, कारण खूप दिवस एक्सपिरियन्स नव्हता म्हणजे गुंडाळायचा वगैरे नाही का. तर खूप दिवसांनी मी गुंडळलं बाळाला, जरा वेळ घेतलं आणि आता ते झोपलंय. बाळाचा चेहरा मी लगेच तुम्हाला दाखवणार नाही, कारण की बाळाचं म्हणजे लहान जेव्हा असतं बाळ तेव्हा चेहरा पटकन दाखवत नाही, त्याच्यामुळे मी काही चेहरा जरा स्माइली वगैरे लावणार आहे. सो चला, आज आहे आमच्या दाजींचा बर्थडे, सो त्याचीच तयारी चालली आहे. तिकडे स्वयंपाक चालू आहे आणि बबू आणि काऊ लगेचच आल्या आल्या खेळायला चालू झाल्यात. हे पहा, इथे लगेच बबूचा मेकअप चालू झालाय आणि काऊसुद्धा आणि बबू ही आहे माझ्या बहिणीची मुलगी, ती त्या दोघी जणी आता मेकअप करतात ते बबूचा. हा आता जरा चहा घेते. इकडे आत्याबाई करतीये स्वयंपाक.
का?
आज चतुर्थी असल्यामुळे व्हेजच चालू आहे. सो चला मी आता चहा घेते.
हा, छान आहे.
तशी नाही, उलटी तशी ते खाली आहे.
अशी का?
हा अशी.
अशी आहे का?
हम्म.
हे असं झाड अशी का? हा, अशी झाड आहे ना.
हम्म.
हम्म, छान आहे.
छान आहे, भरपूर मोठी आहे आणि सॉफ्ट आहे ना एकदम.
मस्त आहे. हा, बघ की किती मऊ आहे, छान आहे.
सॉफ्ट आहे.
म्हणजे त्याला कसं भरपूर दिवस अं, येईल नाही का.
केवढे
तिकडे लागेल.
बाई, ती कावलं चिकटून पण आहे ना.
इकडे एक करा.
असं का ग?
ते बाहेर ठेवला
जा ग, बघू काय ते.
बघा मग ते इथे ये ना, इथं
ना तर ते
प्रिशा, तू इथं थांब दोघींच्या मध्ये.
इथं इकडे ना.
नाही ना, जागा नव्हती.
अशी थांब इथं.
अगं ते लय भरले जाम.
लई दोस्त आहे मला चिटकले.
टोपी घालायला द्यायला पाहिजे होती यांना.
अगं बाई, तुझं
काय म्हणते?
ती म्हणते तिला उभं केलं माझा प्रॉप असतो.
हा मग तू साईडला हो, अशी हो थोडीशी, अशी हो थोडीशी.
समूह इथं थांब.
पोरींच एखादं हे बघ कसं बघा ते चुक मामा.
अरे वा वा वा.
खाली बघा तुझं.
शेवटचा फोटो बघा. माऊली.
अं, साडे दहा वाजता मला फोन करा तुम्ही, नाही का, दहा वाजता मला जायचंय नाही का.
समोर इकडे ये. थांब, आपण काढू मग.
हॅलो, आला फोन तर तू सांग नाही का उद्या आहे म्हणून.
कुठे आहे घरात कावळा?
हा हा.
आज रात्री जागतो. उठू ग बाळा. टी शर्ट आहे का शर्ट आहे तेच कळलं नाही. माझा टी शर्ट आहे का शर्ट आहे तेच कळलं नाही. पण घालून बघ, ट्राय घे, नाहीतर मग मी करायला बसेल मला वाटतं ते. बरं झालं आम्ही ब्लॅक काढला होता, घेतला नाही. हो इकडं.
To you, happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday to you.
म्हण ग, May God bless you म्हण ना. हा म्हण म्हण म्हणे.
म्हणतो म्हण. God bless you, happy birthday to you,
Dear Amol.
to you.
बार बार
तू तर
बार दिल
दिल ये आए,
अरे मोठ्याने म्हण ना.
आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजार, ये मेरी है आरज़ू.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you, birthday to you, happy birthday to sweetheart, happy
Dear
happy birthday to you.
birthday to you. थांबा मामा इकडे बघ बरं मामा.
पोरांना पाहिजे
ते चालायचं
हात
चॉकलेट.
राहिलं, चालायचं राहिलं.
हा चारताना ए लाव ग सोन सोन हात लाव.
अरे यार काय घेऊ आता हात ते केक लय हे होतं बाबा.
बाबू सरक जरा इकडं, बाबू बाबू सरक इकडं.
कॅडबऱ्या उचलला सांगायची.
हा इथे चालू आहे आता मस्त गरमागरम भजी. आता जेवायचं. इथे सगळं स्वयंपाक झालाय, खीर केली आहे मस्त,
सगळं युट्यूबला युट्यूबला बघायचं, सगळं युट्यूबला टाकते.
मटकीची भाजी, भजी, बटाटा, इकडे आहे वरण,
तिला माहिती तुझ्या का इकडच आहे वरती का खाली?
नाही नाही, तो वरती.
बटाटा.
हा, मग तेच आणि ही पिंपल इथं असेल.
हा आहे आजचा बर्थडेचा मेनू.
राहू दे त्याच्यावर.
सगळा स्वयंपाक आत्याबाईंनी केलाय. या जेवायला. तर बर्थडे वगैरे सगळं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि जेवण वगैरे करून आता झोपायच्या तयारीत आहे.
उघडी
जिथं काऊला मांडीवरती बाळ घ्यायचं होतं तर तिने बाळाला घेतलंय. तिचं आल्यापासून चाललं होतं बाळ घ्यायचंय बाळ घ्यायचंय मांडीवरती, तर तिने आता बाळाला घेतलंय मांडीवरती. प्रिशाने पण घेतलंय ना बाबू. फोटो वगैरे काढलेत आम्ही. जास्त मी बाळाचं म्हणजे व्हिडिओ घेतली नाहीये कारण की बाळाला म्हणजे छोटं आहे म्हणून दाखवायचं नसतं जास्त. आता मम्मी त्याला औषध पाजतीये बाळाला. नको काऊ काऊ नको सोड, दाबशील तू. कसं आहे बघू बघू बाळ कसं आहे? छान आहे ना? घेतलं ना मांडीवरती?
नको. काऊ.
क्यूट आहे ना? ओके. कसं आहे काऊ? सो चला आता मी ब्लॉग हा इथेच एंड करतेय, कारण की आणि उद्या मी लगेच जाणार आहे म्हणजे माझ्या घरी तळेगावला. सो तिथून पुढचे हा येईल म्हणजे नंतर ब्लॉग येईल. खूप व्हिडिओ काढलेले आहेत. होम मिनिस्टरचा सुद्धा मी ब्लॉग काढलेला आहे, पण तो अजून एडिटिंग केलेला नाहीये. सो तो ब्लॉग येईल त्याच्यानंतर मग व्यवस्थित एक एक मी ब्लॉग सोडणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपले रेसिपीचे वगैरे ब्लॉग स्टार्ट होतील. सो चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. चला bye, good night, thank you.